नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग अठरा. आस्था, मस्तच बसलाय तुझा डान्स, रिद्धी म्हणाली. खरंच ठीक वाटतोय ना गं, आस्था म्हणाली. ठीक नाही, फार सुंदर डान्स करतेस तू. देवाने एवढी प्रतिभा दिली आहे. मला तरी डान्समधलं काहीच जमत नाही, पायल म्हणाली. आस्था पण हसायला लागली. कॉलेजमध्ये गॅदरिंग होती, त्यात आस्था क्लासिकल डान्स करणार होती. रिद्धी, तुझ्या ड्रॅम ड्राम्याची प्रॅक्टिस कुठपर्यंत आली? प्राची म्हणाली. चालली हळूहळू. म्हटले आज आस्थाचा डान्स बघून घ्यावा. मला फार आवडतो कास क्लासिकल डान्स, पण डॅड नाही म्हणतो स्टेज परफॉर्मन्ससाठी, रिद्धी लहानसा चेहरा करत म्हणाली. का नाही म्हणतात गं तुझे डॅड? असे तर खूप फ्री फ्रँक स्वभावाचे आहेत, पायल म्हणाली. ते मलाही नाही माहीत. घरी डान्स करायला किंवा डान्स क्लासेसमध्ये शिकवायला मला मनाई नाही, फक्त स्टेज परफॉर्मन्स तेवढंच नाही आवडत त्यांना, रिद्धी म्हणाली. पण तू ॲक्टिंगसुद्धा छान करतेस. गॅदरिंगमध्ये पार्टिसिपेट करू दिलं ना हेच खूप आहे. माझ्या घर घरी तर तेही नाही, प्राची बोलली. फुल ना फुलाची पाकळी हेच समजून गोड मानून घ्यायचं, रिद्धी म्हणाली. तुझ्यासोबत पार्टिसिपेट करणार आहे तो मुलगा फार छान आहे बरं का, पायल तिला धक्का मारत म्हणाली. श्रेयस नाव आहे त्याचं, रिद्धी. अच्छा, फार हँडसम आहे ना, आणि ॲक्टिंग तर काय कर कमाल करतो, पायल रिद्धीकडे अर्थपूर्ण नजरेने बघत म्हणाली. उगाच सुतावरून स्वर्ग गाठू नको, त्याची गर्लफ्रेंड आहे ऑलरेडी, रिद्धी म्हणाली. ओ नो प्राची. कशा गं तुम्ही, कोणी हँडसम दिसला म्हणून काय लगेच त्याला बॉयफ्रेंड बनवायचं असतं? आणि माझा तो कुणीतरी स्पेशल असेल, त्याला बघता क्षणी कुछ कुछ होता है वाली फिलिंग यायला हवी, रिद्धी म्हणाली. कशी असते ही कुछ कुछ होता है वाली फिलिंग, आम्हालाही सांग, पायल तिला चिडवत होती. मला तरी कुठे माहीत आहे, माहीत झाले की सांगते हा तुला, रिद्धी हसत म्हणाली. त्यापेक्षा सृष्टीला विचारू ना, काय काय वाटते प्रेमात पडल्यावर, प्राची डोळा मारत म्हणाली. तिला कशाला, या पायललाच विचार ना, रिद्धी. ए माझं काय गं, तुला काय वाटते, आम्हाला काहीच कळत नाही? त्या दिवशी ट्रेकिंगला गेलो तेव्हा पडता पडता सावरलं रौनकने, रिद्धी बोलली तशी पायलच्या चेहऱ्यावर लाली चढली. ते अचानक मी पडत होते म्हणून, पायल म्हणाली. पण त्यानंतर किती वेळ एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बघत होतात. तुला काय वाटलं, आम्हाला काही कळलं नाही? रिद्धी तिच्याकडे रोखून बघत म्हणाली. ए तसं खरंच काही नाही, आम्ही सहज बोलतो. अजून त्याने काही प्रपोज केले नाही मला, पायल म्हणाली. पण तिचा चेहरा मात्र ब्लश करत होता. तुला आवडता ना तो? पायलने लाजत होकारार्थी मान डोलवली. तू कर ना मग प्रपोज, मुलानेच करायला हवं असं काही कंपल्सरी नाही, रिद्धी म्हणाली. आणि तो नाही म्हणाला तर? पायल म्हणाली. नाही तर नाही, विचारायला काय हरकत आहे?
मला नाही विचारायचे, जा. त्याला काही वाटत असेल माझ्याबद्दल तर तो येईल विचारायला, पायल म्हणाली. मी गंमत करत होते, त्याच्या डोळ्यात प्रेम दिसतं तुझ्यासाठी, रिद्धी हसत म्हणाली. रिद्धी, तू हे खरं बोलतेस? मी खोटं कशाला बोलू? तुला नाही जाणवत का? जाणवतंय, पण मला वाटलं माझा भ्रम असेल. सांग मग, कधी करतेस प्रपोज? छे गं, मी नाही करणार, त्यालाच करू दे, पायल म्हणाली. आम्हाला काही घाई नाही, घ्या आपापला वेळ, रिद्धी म्हणाली. रिद्धी, आज रिहर्सल करायची नाही का? श्रेयश तिला शोधत आला होता. हो हो, चल करूया. रिद्धी लगेच उठली आणि जायला निघाली. हा बघ, स्वतः तिला बोलवायला आले. ही तयार झाली ना तर हा लगेच ती आपली गर्लफ्रेंड सोडायला तयार होईल, प्राची म्हणाली. पण रिद्धीला नाही ना त्याच्यात इंटरेस्ट. किती हँडसम दिसतो बघ ना, तिला ना काहीच कळत नाही, प्राची म्हणाली. त्याची आधीच गर्लफ्रेंड आहे, तू कशाला तिचा श्राप घ्यायला बघतेस? एखादा चांगला बॉयफ्रेंड हातून गेल्यावर ती काय गप्प बसणार आहे, पायल म्हणाली. पण कशाला एवढं डिस्कशन करतोय, रिद्धीलाच त्याच्यात काही इंटरेस्ट नसल्यावर, प्राची बोलली आणि दोघी खळखळून हसायला लागल्या. यश डान्समध्ये पार्टिसिपेट करणार होता. त्याला रिद्धीसोबत डान्स करायचा होता. पण रिद्धीने ड्रामामध्ये भाग घेतला होता. त्यातही तिचा हिरो श्रेयस होता, जो कॉलेजमध्ये कित्येक मुलींचा क्रश होता. आधीच रिद्धी यशला काही भाव देत नव्हती, त्यात आता ती श्रेयसच्या हिरोईनचे काम करणार होती. त्यामुळे त्याला कमालीचं असुरक्षित वाटत होतं. पण मागच्या रजतच्या प्रकरणामुळे रिद्धी त्याच्यावर चांगलीच चिडली होती, त्यामुळे तो फार काही रिॲक्ट होत नव्हता. आज कॉलेजमध्ये गॅदरिंग होती. दुपारपासून येऊन सगळे तयारीला लागले होते. संध्याकाळी पाचला कार्यक्रम सुरू होणार होता. कार्यक्रमाची सुरुवात क्लासिकल पद्धतीच्या आस्थाच्या डान्सने झाली होती. सत्यम शिवम सुंदरम या गाण्यावर तिने अप्रतिम डान्स केला. मेकअपही अगदी डान्सला साजेसा असाच होता. अर्थातच आस्था खूप सुंदर दिसत होती. तिचा डान्स संपल्यावर सगळेजण तिचं फार कौतुक करत होते. ती तर अगदी हवेतच होती. कार्यक्रमाच्या मध्यंतरी रिद्धीचा ड्रामा झाला. ती त्याच्यामध्ये एका राजकन्येचा रोल करत होती. पेहरावही अगदी साजेसा केला होता तिने. ती खरोखरच राजकन्या वाटत होती. सत्यात सुद्धा ती राजकन्याच तर होती. श्रेयसनेही राजकुमारचा रोल अगदी हुबेहूब वठवला. रिद्धी आणि त्याचे नाटकाचे डायलॉग तर फारच भारी होते. अगदी सुपरहिट नाटक ठरले होते त्यांचे. यश तर रिद्धीलाच बघत होता. थोड्या वेळाने त्याचाही डान्स परफॉर्मन्स होता. त्याने रिमिक्स गाण्यावर डान्स केला. फार उत्तम डान्सरही होता तो. कॉलेजमधल्या मुलांना सर्वात जास्त त्याचा आवडता. संकेत, सृष्टी, रोनक, विहान, नुपूर सर्वांनी कार्यक्रमात पार्टिसिपेट केले होते. सगळेजण खुशीत दिसत दिसत होते. तरीही कार्यक्रम संपल्यावर रिद्धीचे सगळ्यात जास्त अभिनंदन होत होते. कार्यक्रमाची सेंटर ऑफ अट्रॅक्शन तीच झाली होती. यशलाही मुलींनी गराडा घातला होता. सगळ्याजणी त्याचे अभिनंदन करत होत्या. अभ्यासात हुशार, दिसायलाही देखणा आणि त्यात डान्सही एवढा सुंदर करतो म्हटल्यावर मुलींचा क्रश वाढणार होताच.
Hi Yash, you are best यार. काय सुपर डान्स करतोस रे तू, गौरी म्हणाली. एवढं काही विशेष नाही गं, आजकाल सगळ्यांनाच डान्स येतो, फक्त कोणी स्टेज डेअरिंग करत नाही एवढंच, यश म्हणाला. येत असेल, पण तुझ्या एवढा सुंदर नाही, गौरी आणखीनच जवळ येत बोलली. तुझाही परफॉर्मन्स छानच होता, यश म्हणाला. Thank you. मला वाटलं तू बघितलास की नाही, गौरी स्माईल करत म्हणाली. असं का म्हणतेस, बघितला ना. तू स्कॉलर तुम्ही स्कॉलर मुलं, आमच्यासारख्या गरीब मुलींकडे लक्ष कुठे असतं? तू गरीब आहेस, मला नव्हतं माहीत, यश म्हणाला. सेन्स ऑफ ह्युमर जोरदार आहे तुझा, छान जोक केलास, आवडला मला, गौरी म्हणाली. मी कधी जोक केला? यश, माझ्याशी फ्रेंडशिप करशील? गौरी हात पुढे करत म्हणाली. रिद्धी अजूनही आपल्या नाटकाच्या ग्रुपसोबत होती आणि श्रेयश दोघेही हसत बोलत होते. यशचे लक्ष तिच्याकडेच होते. यशने रिद्धीला जेलस फील करण्यासाठी गौरीसोबत मैत्री करायची ठरवले. Why not, Shreyas तिच्या हातात हात मिळवत म्हणाला. गौरीसुद्धा फर्स्ट इयरलाच होती, फक्त तिची ब्रँच वेगळी होती. मग आजपासून आपण फ्रेंड ना, गौरी म्हणाली. हो गं, आता फ्रेंडशिप करायला तयार झालो ना, यश म्हणाला. गौरी तर फारच खुश झाली होती. तिला यश आधीपासूनच आवडत होता, पण त्याच्याशी बोलायची कधी चान्सच मिळत नव्हता. आज गॅदरिंगच्या निमित्ताने त्याच्याशी बोलायला मिळाले आणि फ्रेंडशिप झाली होती. मोबाईल नंबर दे ना तुझा, गौरी म्हणाली. आता लगेच नंबर कशाला हवाय तुला, यश म्हणाला. असाच रे, तू पण ना. आता तुझी माझी ब्रांच वेगळी आहे, मग आपली भेट झाली नाही तर मेसेज तरी करत जाईल, गौरी गालात हसत म्हणाली. ठीक आहे, घे सेव्ह करून. त्याने तिला आपला मोबाईल नंबर सांगितला. थोडा वेळ बोलल्यानंतर गौरी निघून गेली. ए हिरो, काय चाललं होतं? रिद्धी त्याच्याजवळ येऊन म्हणाली. काही नाही ग राजकन्ये, असाच आपला वार्तालाप चाललेला, यश बोलला. असाच चालला होता ना, मग ती ब्लश करत का गेली? रिद्धी म्हणाली. आता ते मला कसं माहीत असणार, फ्रेंडशिपसाठी हात पुढे केला मीही ती मीही तिच्या हातात हात दिला. माझा भ्रमणध्वनी क्रमांक घेऊन गेली मात्र ती, यश म्हणाला. भ्रमणध्वनी हे काय असतं? रिद्धी त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत म्हणाली. मोबाईल नंबर ग, यश म्हणाला. मग असं सरळ सांग ना, कशाला उगीच किचकट भाषा बोलतोस रे, रिद्धी म्हणाली. नाटकाचा प्रभाव, यश म्हणाला. रिद्धी त्याच्याकडे बारीक डोळे करून बघायला लागली. ओ अच्छा, पहिल्याच भेटीत मोबाईल नंबर एक्सचेंज झाले तर छान आहे, चालू द्या. मग काय एकटा राहणार आहे मी, कुणीतरी तर बघावीच लागेल ना, यश म्हणाला. हो बघ ना, मी कुठे काय बोलले, चांगली मुलगी आहे गौरी, रिद्धी अगदी सहज बोलत होती. हिला तर काहीच फरक पडत नाही, मीच मूर्ख आहे, यश मनातच म्हणाला. एवढ्यात त्यांचा सगळाच ग्रुप त्यांच्याजवळ आला.
रिद्धी, फार सुंदर अभिनय केलास तू. तू अशी काय ग ह्या फॅकल्टीला आलीस गं? फिल्म इंडस्ट्रीमध्ये गेलीस तर धमाल करशील, विहान म्हणाला. अगदी बरोबर बोलत आहेस विहान. हिरोईन बनण्यासाठी पाहिजे ते सगळे गुण आहेत तुझ्याकडे. छान करिअर करू शकशील तिथे, सृष्टी म्हणाली. सगळेच त्यांच्या बोलण्याला दुजोरा देऊ लागले. झाले सगळ्यांचे सजेशन देऊन? मला काही इंटरेस्ट नाही फिल्म इंडस्ट्रीमध्ये जाण्यात, रिद्धी म्हणाली. अगं पण चांगलं करिअर असतं तिथे, पैसा, प्रसिद्धी सगळं मिळतं, संकेत म्हणाला. स्ट्रगलही तेवढंच असतं. आणि माझे डॅड इथे मला स्टेजवर डान्स करू देत नाही आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये हिरोईन बनायला जाऊ देतील, रिद्धी म्हणाली. करिअर करायचं असलं तर सगळ्यांच्या विरोधात जावंच लागतं. त्या इंडस्ट्रीमध्ये अर्धे जास्त लोक तसेच आलेले आहेत. मी आणि डॅडच्या विरोधात जाणार? शक्यच नाही. असे कितीतरी स्वप्न मी त्यांच्या पायाशी टाकायला तयार आहे. माझे मॉम डॅड माझ्यासाठी सगळं काही आहेत आणि मला हिरोईन बनण्यात मुळीच इच्छा नाही, रिद्धी म्हणाली. आमचेही आमच्या आईवडिलांवर प्रेम आहे, पण तुझं काहीतरी वेगळंच आहे, रोनक जरा आश्चर्याने म्हणाला. माझे मॉम डॅड आहेत तसे जगापेक्षा वेगळे, रिद्धी म्हणाली. हां, तसंही ते एक मोठे बिझनेसमॅन आहेत. तुला करिअरच्या भानगडीत नाही पडलं तरी चालतं गं. तू घरचाच बिझनेस केव्हाही जॉईन करू शकतेस, विहान म्हणाला. करू शकते, पण म्हणून स्वतःच्या करिअरकडे थोडेच दुर्लक्ष करायचे आहे. आणि त्यांचा बिझनेस तरी सांभाळायला सांभाळायचा असला तरी मला स्वतःला इम्प्रूव्ह करावं लागेल ना, रिद्धी म्हणाली. अरे आज आपलं गॅदरिंग होतं ना, आपण करिअरविषयी का बोलत आहोत? आणि सगळ्यांचे परफॉर्मन्स बेस्ट होते हां. यश, तुझा डान्स तर एकदम सॉलिड झाला, पायल म्हणाले. आणि ती मुलगी कोण रे तुझ्याशी बोलत होती? विहान म्हणाला. अरे ती अशीच फर्स्ट इयरची होती, यश म्हणाला. हात मिळवताना दिसलास ना तिच्याशी? तुम्हाला कसं काय एवढ्या लवकर माहीत होतं रे? मला तिचं नाव नीटसं आठवत नाही, यश वैतागत म्हणाला. गौरी, गौरी नाव आहे तिचं. यशचा मोबाईल नंबर घेऊन गेली ती, रिद्धी सांगू लागली. यश तिच्याकडे खुन्नस दिल्यासारखा बघत होता. अरे वा, प्रगती आहे, पायल त्याला एक फटका मारत म्हणाली. प्रगती बिगती काही नाही, पण चांगली वाटली मुलगी म्हणून दिला नंबर, यश डोळा मारत म्हणाला. अच्छा, चांगली आहे तर, सृष्टी म्हणाली. चला रे, बराच वेळ झाला, घरी जायला उशीर होतोय, रोनक म्हणाला. रोला रोनक, मला सोडून देशील घरी? पायल विचारत होती. हो चल ना, रोनक गालात हसत म्हणाला. इकडे रिद्धी आणि प्राची एकमेकींकडे बघून सूचक हसत होत्या. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.